Hi guys, good afternoon. तुम्ही कशा आहेत? I think तुम्ही मजेतच असणार. तुम्ही बघू शकता, आता आम्ही चाललो आहे बापदेवपाडा. याने जास्त टाइमपास करत लावले, जायचं आहे ना आम्हाला. हे पप्पा कुठे आहे? किती टाइम पप्पांना तुमच्या?
गुरुवारी हल्दीला काय
रस्ता बा
आता आम्ही पोहोचलो इथे, तुम्ही बघू शकता. खूप लांब आहे इथून. ही पार्किंगला एवढी गाडी आहेत. बघू.
पार्किंगला खूप लांब चालत जायचं आहे आम्हाला. आम्ही गाडी आता पोहोचलो आम्ही इथे. बघ, नारळ टाकायला याने डबल घेतलाय आता.
हम्म.
बघाल तुम्ही, दुसरी वेल आहे का दुसरी वेल.
आणि आणि संकेतनी पण डबल घेतलेला आहे.
आणि मी पण डबल घेतलंय. आज व्हेज उपवास आहे आमचा नऊ दिवस. गुड्ड्या शेटचा फोटो कर. गुड्ड्या शेट, गुड्ड्या शेट आहे हो. वीस स्कूलला शॉपिंग करण्यासाठी आलोय, तुम्ही बघू शकता.
किती आठ दिवसांनी चालू होईल ना? चला येऊ तर.
नाही होणार. दुसरा द्या ना मोठा.
प्रिंटेड आहे ना, तो पण तोच लागतो.
दुसरा द्या ना याच्यात मोठा. हां हां तिथून घेतला.
कुठून
एक्सेल लागेल. हां. ते झाला.
Double nine seven five.
Nine seven धर ना.
घेऊ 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 घेऊ.
हा, मस्त आहे.
जॅकी, तुम्हाला सर्व शॉपिंग होऊ शकते इथे. जॅकी आहे. अरे आहे येते गाय बा, बुटा बी आहे. आहे सगळा शर्टिंग. अच्छा पप्यादा काम आहे बोल बोल. बाहेर खूप ऊन आहे. तुम्ही पण घरी नेऊन खाऊ शकता, पण साफ करायला मेहनत पाहिजे. चला आता जाऊया.
मामा डिस्काउंट गौरा.
अशीच घेऊन घेऊ तिला.
स्वस्त आहे, डिस्काउंट आहे ना भाऊ. वीस टक्के दिले, वीस टक्के आले.
अय मेहंदीचं कोण
मामा सांगते जाम डिस्काउंट आहे बोलते.
अरे प्रजापती फेमस आहे ती.
साड्या तर नाही भेटल्या ना, दुकानं बंद आहेत. आता आल्या तिकडे या दुकानात आलतो ते साड्या घ्यायला, पण शिरलेत मेकअपच्याच आहेत मध्ये. युट्यूबला जा.
काय म्हणते तुम्ही? चिठ्ठी दे भैयानी दिली मला.
मी नाही दिली ताई.
नाही तू दिली रे बाबा.
हा हा हो घ्या, मस्त चांगलं चांगलं दाखवलंय बघा.
मामा यांना जरा चांगला चांगला दाखव सगळा.
बटरफ्लाय क्लिप टाकले खड्यांचं. काय घ्या चांगलं एक.
या- या काय घेणार नाही मामा, जसं टाइमपास.
अरे घेईल ना बाबा.
कमी करतील ना मामा.
हो मामा कमी पण.
मामा डिस्काउंट आहे ना मामा?
हो मग.
ते बघू शकता, इथे येऊ शकता. मामा गाला नाव का प्रजापती.
प्रजापती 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 मा.
मामा दुकान बंद झाला का?
हो खरंच बंद झाला आता.
हा
आता तुम्ही जाणार
आम्हाला घ्यायचंय म्हणून बिल त्यानं पे करायचंय.
म्हणून.
तुम्ही सांगा हो चालू आहे, पण त्यानं बिल पे करायला लागेल
अरे पण अरे पण ताई आता दहा वाजले ना.
याच्यामध्ये छोटे नाही
म्हणून सांगतात ते.
हा, तरी पण मी सांगतो ना, आता वेळ झाली.
याच्यामध्ये
ठीक हा, छोटे नाही ताई तेवढे.
हा. कवरा बी लावले मामा.
अरे बाबा एक.
तुला लशी नाही भेटणार.
भेटत असेल हो. चला चहा
काय दादा बोलले
एवढ्या रात्री लस्सी प्यायची रसिकाला आणि कल्याणीला.
मला लस्सी नाही प्यायची. तबेले पे चाय पीने के लिए जाना है. तबेला
माझ्या पोराला काहीच घेतला नाही.
आता आम्ही चाललोय घरी रिटर्न, कारण की या ना तबेलावर चहा प्यायला चाललोय.
तबेल्यावर चाय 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 चाय.
तुम्ही बघू शकवेला येईल पुढे, तिथं चहा पितो, तिथून जातो घरी. असा एक जण असा. आता आम्ही चाललोय चहा प्यायला. तबेला चहा.
तुम्ही बघू शकता, आता आम्ही तबेल्यावर आलोय आणि चहा घेऊन येत आहेत आम्हाला.
हे मी बोल कारली.
बघा कशी बघा चहा प्यायला आल्यात.
तू कशाला बोलते? मी बंद करीन, कट करीन. आता आम्ही आत्ताच आलोय कल्याणवरनं घरी. वाजलेत किती माहिती आहे का? साडे अकरा वाजले येता येता. पण यांची काही शॉपिंग झाली नाही. आणि त्या दिवशी भिवंडीला गेलेले, आज आज कल्याणला गेले, आता उद्या ठाण्याला चालल्या त्या. याची काही शॉपिंग होत नाही. लग्न जवळ आले तरी पण शॉपिंग काय होत नाही यांची. आता मी व्हिडिओ एडिटिंग करतो आणि उद्या टाकतो. चला, गुड नाईट.